किती गाऊ मी तुमचा,
खरंच या ठिकाणी स्वर संध्या हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि हा स्वर आपण भक्तिताई असो, तुझ्या बागल असो किंवा आपले मित्र रवी भाऊ असे, आताच या ठिकाणी रवी भाऊन स्वर हा आपल्या समोर सादर केला त्यांनी. खरंच या रवी भाऊचा स्वर देखील खूप छान आहे. आपण एकदा रवी भाऊ बद्दल जोरदार टाळ्या वाजवा. आणि आपण हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम काही आपल्या भजनी मंडळांना वाटत आहे की बा ह्या दिंड्या आहेत, संगीत संच आहे, पण हा संगीत संच नसून हा स्वर संध्या आपण या दिवाळी निमित्त खास आपल्या समोर आयोजित केलेला आहे. आणि या स्वर संध्येचा आपण सर्वांनी आनंद एकदम शांततेत लाभ घेतला, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद मानतो. चला ताई, आपण शेवटचं आपला स्वर या प्रेक्षकांना दाखवा.
आ, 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 हो. किती गाऊ मी तुमचा गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण, किती गाऊ मी तुमचा गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार. खरं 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 जर तुम्ही प्रेक्षक नसते आमच्या कलेला दाद द्यायला, तर आमच्या कलेला काहीच महत्व नसतं. म्हणून म्हणायचं, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसे फेडावा, माझ्या काकड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या काकड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात राहावा. किती गाऊ मी तुमचा, किती तुमचं माझ्यावर, किती गाऊ मी तुमचा, किती तुमचं माझ्यावर. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसे मी फेडावा, माझ्या काकड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात राहावा. माझ्या काकड्याचा जोडा शिवावा.
वाट मला तुमच्या पायात हवा. कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार. माझ्या या जीवाला तुमचा आधार, माझ्या या जीवाला तुमचा आधार. आम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवापाड, आम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवापाड.